दुनिया बनाने वाले ने तो दुनिया बना दी, लेकिन जो इंसान है वो इंसान नहीं बन पाए. आपण मंदिरं बांधतो, मंदिरामध्ये भगवंताची पूजा करतो, मंदिराच्या चार भिंतींचे अध्यक्ष होतो, पण त्या मंदिरातल्या भगवंताचे आपण कधीच होऊ शकत नाही. का माहितीये का? खरी गोष्ट आहे ना. आज कित्येक ठिकाणी हजारो लाखो भगवंताची मंदिरं बांधल्या गेली. का? का तुमची श्रद्धा नव्हती का पुरातन पुरातत्वीय मंदिरांमध्ये? तुम्ही नवीन नवीन भगवंताची मंदिरं बांधली. मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, देवा तू भी एक कलाकार आणि मी पण एक कलाकार. लक्ष देऊ नाही का? मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतोय, देवा तू पण एक कुंभार, मी पण एक कुंभार, तू पण एक कलाकार आहे आणि मी पण एक कलाकार आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून या धर्तीवरती पाठवले, मी सुद्धा तुझ्यासारखे अनेक पुतळे बनवून याच धरणीवरती विकले, धरणीवरती विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेले पुतळे, मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात. देवा, कोण चांगला कलाकार, तू की मी? माटी कहे कुंभार से, तू क्यों रोंदे मोय, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोय. खरंय की नाही? आणि आपण हे तसंच वागतोय, आपल्याला आपण पुतळे बनवतोय. आता थोड्या अंतरावरती गेल्यानंतर गणपतींची, गणेश भगवंताच्या अनेक मूर्त्या आहेत. या गल्लीत वेगळी मूर्ती, त्या गल्लीत वेगळी मूर्ती, या गल्लीत डीजे वाजला की त्या गल्लीत 2 लाखाचा डीजे. किती मूर्खपणा करतोय आपण. सत्य परिस्थिती आहे की नाही? हात वर करा. असंच होतं ना? असंच होतं. याचं कारण आहे, त्या कुंभाराने आपल्याला बनवलं, पण इथे असलेल्या कुंभाराने त्या मूर्त्या ज्या बनवल्या त्यांच्या समोर आपण भांडण करतोय. लाजीरवाणीस्पद गोष्ट आहे. आणि म्हणून कुठेतरी आपण आहे ना भगवंताला दोष देतो की देवा आमचं काय चुकलं असेल, आम्हाला तू प्रसन्न होत नाही. अरे देव एकच आहे, या गल्लीत काय आणि त्या गल्लीत काय, एकजूट व्हा ना. आणि तुम्ही एकजूट नाही, एकत्रित नाहीये, म्हणून तुमच्यासारखे हिंदू कुठेही मरले मेले तरी तुम्हाला कोणी पाहायला येत नाही. तुमचे कुठेही कोणी तुकडे करून फेकले तरी तुम्हाला कोणी पाहायला येत नाही.